नमस्कार, Ayodhya's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरलेली मिरची अशी चटपटीत बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तवा तापलाय, आपण शेंगदाणे भाजून घेऊया. खरपूस शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवायचं आपल्याला मिरचीमध्ये सारण भरण्यासाठी. चांगले भाजून झाले शेंगदाणे, असे खरपूस काढून घेऊया आपण, थंड होऊ देऊया त्याला. भरली मिरची करण्यासाठी मी इथे दहा पंधरा मिरच्या घेतल्यात अशा आकाराच्या मोठ्या, ते आपल्याला कापून घ्यायच्यात. अशा आतमध्ये अशी चीर पाडून अशी मिरची कापून घ्यायची. सगळ्या मिरच्या कापून घेते मी तशाच. शेंगदाण्याचं कूट करून घेऊया. आपल्याला तीन चार चमचे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. अंदाजाने तुमच्या जेवढ्या मिरच्या असतील तेवढं घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घ्यायचं एक चमचा, थोडीशी हळद, मिक्स करायचं आपल्याला चांगलं. मस्त ह्या मिरच्या मी सगळ्या अशा करून घेतल्या, ते भरून घेऊया आपण. इथे सारण बनवलंय, शेंगदाण्याचं कूट, हळद आणि मीठ, जास्त काय घेतलं नाहीये, लागत पण नाही, तिखट नाही घ्यायचं आपल्याला, कारण का मिरची तिखट आहे ना. अशी भरून घेऊया चांगली मिरची, अशी भरून घेऊन फ्राय करायची आपल्याला तेलात. इथे मी लोखंडी तवा तापत ठेवलाय, आपण तेल टाकून घेऊया. एक चमचा तेल टाकते आणि अशी एक एक मिरची आपण ठेवायची. बघा आपण ना अशी पलटून घेऊया मिरची एक बाजूने. अशा प्रकारे माझी भरलेली मिरची तयार आहे. आजची ही भरलेली मिरचीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.